जय हिंद, जय महाराष्ट्र. The stock selection आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, नुकतीच दिवाळी संपलेली आहे आणि या फेस्टिव्ह सीझनचा आपल्याला काही स्पेसिफिक सेक्टरमधील काही असे पर्टिक्युलर स्टॉक्स आहेत ज्याच्यावरती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट झालेला पाहायला मिळाला. तर हे आत्ताच होते आहे का? तर असे नाही आहे. यापूर्वी देखील जेव्हा जेव्हा असं फेस्टिव्ह सीझन आला तेव्हा त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट आपल्याला काही पर्टिक्युलर स्टॉक्सवरती झालेला पाहायला मिळालेलाच आहे. परंतु यावेळी आपल्याला डबल इम्पॅक्ट पाहायला मिळाला. तर त्याचं एकमेव कारण म्हणजे की गव्हर्नमेंटने व्हेकलची जी एस टी कमी केली, त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली व्हेकलची कॉस्ट कमी झाली. परिणामी काय झालं तर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती व्हेकलची मागणी आपल्याला वाढलेली पाहायला मिळाली. याच्यामध्ये खूप साऱ्या कंपन्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हेकल सेल केल्या आणि याच्यात Maruti Suzuki या कंपनीने बाजी मारलेली आहे. तर त्यांनी बघा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये जवळजवळ दोन लाख वीस हजार आठशे चौऱ्याण्णव एवढ्या व्हेकल सेल केल्या आणि हा त्यांचा आत्तापर्यंतचा एका महिन्यातला सगळ्यात मोठा सेल ठरला आहे. तर ही वाढ जी प्रामुख्याने आपण बघितलं तर G S T rate cut असेल किंवा आपला हिंदू धर्मातील सण असेल दिवाळी, त्यानंतर कॉम्पॅक्ट प्लस एस यू सेगमेंटचं मार्केटमधील जी लोकप्रियता आहे, या सगळ्या कारणांमुळे आपल्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात सेल हा पाहायला मिळाला. तरी न्यूज जे मित्रांनो तो काही दिवस ट्रेंडिंग राहू शकते. तसेच त्यांचे येणारे क्वार्टरली रिझल्ट जे आहेत याच्यामध्ये देखील आपल्याला चांगल्या प्रकारची आकडेवारी पाहायला मिळू शकते, याच्यामध्ये काही शंका घेण्याचं कारण नाही आहे. तसेच आपण स्टॉक देखील बघितला तर लास्ट तीन महिन्यामध्ये आपल्याला स्ट्रॉंगली अप मुवमेंट यामध्ये पाहायला मिळते आहे. तर एवढं फक्त पाहून आपण याच्यामध्ये एंट्री करणार आहोत का? तर नाही मित्रांनो, आपल्याला कोणत्याही स्टॉकमध्ये, हा स्टॉक असेल किंवा इतर कोणता दुसरा स्टॉक असेल, याच्यामध्ये आपल्याला एंट्री करण्यापूर्वी त्या कंपनीचा बॅकग्राऊंड, त्या कंपनीच्या फायनान्शियल्स, व्हॅल्युएशन्स या सगळ्या गोष्टी पाहून आपल्याला त्यामध्ये एंट्री करायची असते. जेणेकरून काय होतं मित्रांनो, आपण ब्लाइंडली जर एखाद्या स्टॉकमध्ये एंट्री केली आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात करेक्शन आलं तर आपल्याला वर्षानुवर्ष त्या स्टॉकमध्ये अडकून राहावं लागतं. त्यामुळेच मित्रांनो आम्ही अशा प्रकारचं अनालिसिस करत असतो आणि आम्ही जे अनालिसिस करतो मित्रांनो हे कोणत्या प्रकारचं बाय आणि सेलचं रिकमेंडेशन नसतं, तर हे फक्त आम्ही स्टडी आणि एज्युकेशनल पर्पजसाठी अनालिसिस करत असतो. तर चला आपले फंडामेंटल्स आपण बघूया. आणि फंडामेंटल्समध्ये आपण जे मेट्रिक्स पाहतो ते मेट्रिक्स तुम्हाला स्क्रीनवरती दिसलेच असतील, ज्याला आपण एक ते दहाची अशी रेटिंग देतो. तर रेटिंग कशा प्रकारची असेल शॉर्टमध्ये तुम्हाला मी सांगतो. तर आठ ते दहा रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ग्रीन झोनमध्ये असतात, म्हणजे ते फंडामेंटली स्ट्रॉंग असतात, ज्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून विचार करू शकतो. त्यानंतर सात ते सात रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ऑरेंज झोनमध्ये असतात, म्हणजेच त्यांच्या येणारे क्वार्टरली परफॉर्मन्समध्ये आपलं ऑब्झर्वेशन ठेवायचं असतं. त्यानंतर एक ते पाच रेटिंगवाले स्टॉक रेड झोनमध्ये असतात, म्हणजेच ते फंडामेंटली वीक आहेत, कमकुवत आहेत, ज्यांच्यापासून आपल्याला लांब राहायचं असतं. तर चला मित्रांनो आपल्या मेन टॉपिकला आपण सुरुवात करूयात. आणि फंडामेंटल्समध्ये आपण सगळ्यात पहिले पाहतो ते म्हणजे आर ओ सी, ज्याला आपण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड असं म्हणतो. याच्यामध्ये कंपनी एकूण कॅपिटल वापरून किती प्रमाणामध्ये प्रॉफिट जनरेट करते ते आपल्याला समजते. त्याचा रेशो किती पाहिजे, पंधरा किंवा त्यापेक्षा जास्त, आणि ॲक्च्युअलमध्ये इथे एकवीस पॉईंट सात आहे, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर पुढचा इथे म्हणजे आर ओ ई, ज्याला आपण रिटर्न ऑन इक्विटी असं म्हणतो. याच्यामुळे आपल्याला समजते की कंपनीने शेअर होल्डर्सकडून घेतलेल्या पैशावरती किती प्रमाणामध्ये प्रॉफिट जनरेट केला.
तो रेशो किती पाहिजे? पंधरा किंवा त्यापेक्षा जास्त. आणि ॲक्च्युअलमध्ये इथे पंधरा पॉईंट नऊ आहे, त्याच्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर डेप्ट टू इक्विटी म्हणजे कर्जाचे प्रमाण, म्हणजे कंपनीवरती कर्ज किती प्रमाणामध्ये आहे ते आपल्या याच्यावरून समजते. त्याचा रेशो किती पाहिजे? एक पॉईंट पाच किंवा त्यापेक्षा कमी आणि ॲक्च्युअलमध्ये इथे झिरो आहे, म्हणजे जवळजवळ कंपनी कर्जमुक्त आहे. तर ही एक स्ट्रॉंगली पॉझिटिव्ह साईन आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर पुढचा येते म्हणजे इंटरेस्ट कव्हरेज. याच्यामध्ये कंपनी आपला नफा वापरून व्याज किती प्रमाणामध्ये भरू शकते, म्हणजे व्याज भराची कॅपॅसिटी कंपनीची किती आहे ते आपल्या याच्या माध्यमातून समजते. तो रेशो किती पाहिजे? तीन किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये इथे शहाण्णव पॉईंट सहा आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन, याच्यामध्ये कंपनीच्या एकूण रेव्हेन्यूमधून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातामध्ये किती प्रॉफिट शिल्लक राहिला ते आपल्याला समजते. तर तो रेशो किती पाहिजे? दहा किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये इथे दहा पॉईंट सात आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर कॅश फ्लो क्वालिटी, याच्यामध्ये कंपनीचा नफा त्याचा खरा कॅश इनफ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे का नाही ते आपल्याला समजते. त्याचा रेशो किती पाहिजे? चार किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये चार आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर फ्री कॅश फ्लो डिसिप्लिन, म्हणजेच गेल्या पाच वर्षामध्ये company consistently free cash flow generate करते आहे की नाही ते आपल्या याच्या माध्यमातून समजते. तो रेशो किती पाहिजे? तीन किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये इथे चार आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर अल्टमन झेड स्कोअर, याच्यामध्ये कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँकरप्सी आहे ते आपल्याला समजते. त्याचा रेशो किती पाहिजे? दोन पॉईंट नव्याण्णव किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये इथे आठ पॉईंट अठ्ठेचाळीस आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर प्रमोटर प्लेज. आता प्रमोटर म्हणजे कोण? तर कंपनीचे मूळ मालक असतात, ज्याने कंपनीची स्थापना केलेली असते. त्याच्यामध्ये प्रमोटर्सने त्यांच्या शेअर्सवरती कर्ज घेतले की नाही ते आपल्या याच्या माध्यमातून समजते. तर तो रेशो किती पाहिजे? तर झिरो पाहिजे आणि ॲक्च्युअलमध्ये झिरोच आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर C A G R, compound annual growth rate, याच्यामध्ये आपण लास्ट पाच वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो, तो किती पाहिजे? बारा किंवा त्यापेक्षा जास्त आणि ॲक्च्युअलमध्ये इथे चौतीस पॉईंट सात आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. आता आपण याची रेटिंग जर बघितली तर दहाची रेटिंग आलेली आहे मित्रांनो, म्हणजे स्टॉक जो आहे तो फंडामेंटली स्ट्रॉंग आहे आणि ग्रीन झोनमध्ये आहे, ज्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून नक्कीच विचार करू शकता. आता हे झाले फंडामेंटल्स. आता आपण व्हॅल्युएशन चेक करूया. आजच्या डेटला ज्या प्राईसला स्टॉक ट्रेड करतोय तो स्वस्त आहे की महाग आहे. त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले पाहतो प्राइस टू अर्निंग रेशो, जो आपला इंडस्ट्री बीच्या आसपास लागतो आणि इंडस्ट्रीचा पी आहे पस्तीस आणि स्टॉकचा पी आहे इथे चौतीस पॉईंट चार, त्यामुळे आपला पी जो आहे तो चांगला पाहायला मिळतोय. त्यानंतर इबिट्टा दहाच्या आतमध्ये पाहिजे आणि ते वीस पॉईंट एक आहे, थोडासा जास्त इबिट्टा पाहायला मिळतोय. पेग रेशो एकच्या आतमध्ये पाहिजे आणि पेग रेशो इथे झिरो पॉईंट अठ्ठेचाळीस आहे. पेग रेशो देखील चांगला आहे. पी आणि पेग रेशो जस्टिफाय करतोय, इबिट्टा थोडासा जास्त आहे. तर व्हॅल्युएशन ते आपल्याला चांगले पाहायला मिळत आहेत आणि स्टॉक देखील फंडामेंटली स्ट्रॉंग आहेत, ज्याची रेटिंग आपल्याला जवळजवळ दहाची पाहायला मिळाली. त्याच्यामुळे योग्य लेवल पाहून तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून नक्कीच विचार करू शकता.
तर अशा प्रकारे आपण स्टॉकचा अनालिसिस केला आहे. तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला इन्फॉर्मेशन एक्सप्लेन केली ती जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तसेच मित्रांनो, तुम्हाला जर कोणत्या स्टॉक्सबद्दल डाऊट्स असतील, कोणत्या स्टॉकचं फंडामेंटल अनालिसिस करायचं असेल किंवा त्यांचे व्हॅल्युएशन जाणून घ्यायचे असतील तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही त्या रिलेटेड व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडला जो बेलचा बटन आहे तो देखील प्रेस करायला विसरू नका, कारण जेव्हा पण आम्ही असे नवीन व्हिडिओ अपलोड करू तर त्याचे अपडेट तुम्हाला मिळून जाईल आणि कोणती व्हिडिओ जे तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.